वर्ष देशसेवा करून आज माझं हे बोनस आयुष्य समाजाच्या सेवेसाठी मी वाहिलेलं आहे. आणि मी 5 वर्ष, जवळ 10-20 वर्ष झाली त्या रिटायर झाले, 17 वर्ष झाली मी जो समाजामध्ये आज सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. त्यामुळं जे या सातारा जिल्ह्यामध्ये आजी माजी सैनिक, शहीद जवान कुटुंबीय आहेत, शेतकरी आहेत, युवा वर्ग आहे आणि शोषित वंचित समाज आहे, बहुजनांच्या या सेवेसाठी माझी उमेदवारी आहे.
ओके, या
निवडणुकीसाठी मी उभा राहिलेलो आहे. नक्कीच या लोकसभेला उभं राहण्याचं कारण आहे की मी जवळजवळ 5 वर्ष झालं या सैनिक फेडरेशनमध्ये एक जिल्हाध्यक्ष म्हणून काम करत असताना मी 11 तालुके, सर्व जिल्ह्यामध्ये सैनिक संपर्क अभियान राबवलेलं आहे, गावोगावामध्ये गेलेलो आहे, प्रशासनाबरोबर गेलेलो आहे. परंतु आज सैनिकांच्या, शहीद परिवाराच्या, शेतकऱ्यांच्या, शोषित वंचित समाजाच्या अडचणी आहेत, त्यांना न्याय भेटत नाही, ते मी जवळून पाहिलेलं आहे. त्यामुळं माझं विजन एकच आहे, त्या सर्वांना न्याय हक्क देण्यासाठी त्यांच्या ज्या हक्काचं आहे ते त्यांना मिळालं पाहिजे. म्हणून माझा आवाज आज लोकसभेत पोचवण्यासाठी मला वंचित बहुजन आघाडी आणि सैनिक फेडरेशनकडून माझी उमेदवारी आहे.
इथले
मला सांगायला एक थोडीशी खंत वाटते की ज्यांनी या सातारा जिल्ह्याच्या लोकसभेवर राज्य केलं, मग ते लोकसभेचे खासदार असोत किंवा या सातारा जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातले लोकप्रतिनिधी आमदार असोत, आज निवडणूक आली की रोजगारांना, युवा रोजगारांना, युवांना रोजगार मिळाला पाहिजे, आम्ही आज त्यांचे प्रश्न सोडू. मग आत्तापर्यंत का प्रश्न सुटले नाहीत? मला साहेब तुमच्या माध्यमातून त्यांना विचारायचं आहे की आज महाराष्ट्रामध्ये सातारा जिल्हा हा शूरवीरांचा, सैनिकांचा जिल्हा आहे. मग कुणी लोकप्रतिनिधीने हा विचार केला का की या सातारा जिल्ह्यामध्ये मोफत प्रशिक्षण केंद्राची निर्मिती केली का? परंतु मी आपल्या माध्यमातून ह्या जनतेला सांगतो की मला जर तुम्ही लोकसभेला निवडून दिलं, माझं पहिलं विजन असेल या सातारा जिल्ह्यामध्ये भरतीपूर्व प्रशिक्षण जे असेल ते मोफत प्रशिक्षणाची निर्मिती करून युवांना फिजिकल फिटनेस आणि कसं त्यांना रोजगार भेटेल ह्याची मी नक्कीच काळजी घेईन.
नक्कीच आपण सातारा.
आज सातारा जिल्हा हा भारत देशाच्या पटलावर हा सैनिकांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. मी पहिलंच सांगितले की पहिलं तर मी या लोकसभेला गेलो, निवडून गेलो, मला खात्री आहे, मला माझा विश्वास आहे की माझे आजी माझे सैनिक, शहीद जवान कुटुंबीय, शेतकरी, बहुजन वंचित समाज हा माझा विश्वास आहे त्यांच्यावर की नक्की मला हे ते निवडून देतील. पण निवडून आल्यानंतर पहिलं एकच काम करेन, या बहुजनांना विश्वासात घेऊन, बरोबर घेऊन त्यांना रोजगार कसा उपलब्ध होईल, प्रत्येक आज जे रोजगार बाहेर गेले त्या रोजगारांना कसं MIDCमध्ये आणता येईल, युवांच्या हाताला कसं काम देता येईल, सैनिकांच्या मुलांना कसं भरतीमध्ये प्रोत्साहन देता येईल, त्यांना देशाविषयी त्यांच्यामध्ये प्रेम कसं निर्माण करता येईल, हे मी पहिलं माझं विजन असेल. आणि व्यापारी वर्ग असेल, त्या आज आज भीतीच्या छायेत आहे. आज ते रोजगार जर MIDCत एखादा आणायचं म्हटलं तर त्यांच्या मनामध्ये भीती आहे की माझ्याकडे मी रोजगार आणला तर मला हे कोण करेल का ते पण. मी त्यांना पण आव्हान करतो, आज सुशिक्षित जे व्यापारी आहेत, जे अन्य मंडळी आहेत, त्यांना मी आव्हान करतो, जर तुम्ही मला आज सुशिक्षित लोकांनी तुमचं मतदान हे निर्णायक आहे, तुम्ही जर मला निवडून दिलं तर येणाऱ्या काळामध्ये कुठल्याही MIDCमध्ये कुठल्याही युवा रोजगारांना कुठलाही त्रास होणार नाही, याची मी सैनिक म्हणून तुम्हाला खात्री देतो.
नक्कीच.
दिलं हे त्यांचं मोठेपण आहे, बडपण आहे, सैनिकाला त्यांनी तिकीट दिलं. परंतु मी ज्यावेळी बिलट्रॅप शिंगेमध्ये आम्ही मेळावा घेतला त्यावेळी आम्ही निर्धार केला होता की सैनिक ही लोकसभा लढणार आहे. आणि ज्या वेळेला आम्ही प्यासा हॉटेल कराडमध्ये एक पत्रकार परिषद घेतली त्यावेळी माझी सैनिकांनी आणि या सातारा जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या संघटनांनी, गावगावातल्या संघटनांनी त्यांनी मला पाठिंबा दिला आणि ते म्हणले की बाबा प्रशांत कदम साहेब, तुम्ही आमच्या सैनिकांच्या समस्या सोडवण्यासाठी तुम्ही आज उमेदवारी घ्यावी, म्हणून मी ही उमेदवारी स्वीकारली. आणि त्यांनी सांगितलं की आमच्या शहीद आज आजी माजी सैनिक आहेत, शहीद जवान कुटुंबीय आहेत, आज त्यांचे इतके प्रश्न आहेत, 30-30 वर्षापासून त्यांना जमिनी नाही, त्यांच्या अडचणी आहेत, त्यांच्यासाठी एक सैनिक म्हणून आज मी देशाची सेवा 15 वर्षे केलेली आहे आणि रिटायर होऊन मी 17 वर्ष झालेले आहे. जर मग देशाची सेवा करणारा सैनिक जर समाजाची सेवा करीत असेल तर हे माझं मी बलिदान दिले.
वंचितकडून उमेदवारी मिळाली, खरं तर हे प्लस पॉईंट आहे तुमचा, पण पक्षाकडून आणि जिल्ह्यातील आजी माजी सैनिक यांची प्रचार यंत्रणा, ह्या सगळा मेळा कसा तुम्ही काय जमवणार आहात किंवा काय नियोजन केलं आहे त्याचं?
आज मी तुम्हाला आवर्जून सांगतो साहेब, सैनिक हा शोषित वंचित शेतकऱ्याचा मुलगा आहे, त्यामुळं त्यांना काही वेगळं सांगायची गरज नाही, तो काही दुसऱ्याचा मुलगा नाही, कारण सैनिक हा साधारण कुटुंबातला आहे. त्यामुळे ह्या समाज आज जरी वंचित बहुजन आघाडी हे जरी एक नाव असलं पण ते कोण आहे, ते सैनिकांच्याच घरातली आज पालक आहेत, त्यांची आम्ही मुलं आहे. त्यामुळं असं कुठलीही गोष्ट त्यामध्ये दुमत होणार नाही, कारण वंचित बहुजन आघाडीनं माझ्या विश्वास ठेवला आहे आणि सैनिकांनी पण त्यांच्या विश्वास ठेवला आहे. आम्ही दोघांनी एकत्र मिळून सातारा जिल्ह्यामध्ये क्रांती घडवण्याचा आम्ही निर्धार केलेला आहे.
एक महत्त्वाचा प्रश्न आहे की वन रँक वन पेन्शन मोदी सरकारमध्ये तुम्हाला ती मिळालेली आहे, तर आता तुमचे आजी माजी सैनिक कितपत मग तुम्हाला सपोर्ट करतील बाबा मोदींना सोडून?
आता चांगला प्रश्न विचारला. मोदी सरकार आलं, वन रँक वन पेन्शन दिली, आम्ही त्याचं स्वागतच केलं. ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं आम्ही त्याचं स्वागतच केलं, परंतु अशा काही अडचणी आहेत, दशकोन दशकं गेली, सरकार आली गेली, परंतु युद्ध झाली, परंतु आज 30-30 वर्ष झालं शहीद परिवाराचे प्रश्न सुटले नाहीत. आज मी तुमच्यापुढे एक उदाहरण देणार आहे. आज माझ्याबरोबर कराड तालुक्यातील वडगाव हवेलीचे सुपुत्र शहीद हवालदार मेजर शिवाजी जगताप यांना कीर्तिचक्र मिळालं. त्यांचा बेळगावच्या इन्फंट्री हॉलमध्ये, ऑडिटोरियममध्ये त्यांचा फोटो लागला गेला. सदर्न कमांडमध्ये त्यांचा फोटो लागला गेला. प्रत्येक शहीद स्मारकामध्ये त्यांचा फोटो लागला गेला. या जिल्ह्यामध्ये पहिली कीर्तिचक्र मिळवणारे ते एक शहीद होते. आज ते शहीद झाले, त्यांच्या वार्धक्यानं त्यांची पत्नी स्वर्गवासी झाली. आज मुलगा त्यांचा त्यावेळी 2 वर्षाचा होता, परंतु त्याला आज तागायत त्याला न्याय भेटला नाही. आणि तो मुलगा आज सूरज जगताप आज माझ्याबरोबर आहे, तो तुम्हाला 2 मिनिटात त्याचं सांगेल.
गेली जवळजवळ 15 ते 20 वर्ष झालं शासकीय ज्या आम्हाला शहीदांच्या कुटुंबियांना ज्या सुविधा मिळतात त्यासाठी मी प्रयत्न केले. माझी आई होती माझ्याबरोबर. मी हे कलेक्टर ऑफिस सातारा असेल, अगदी महाराष्ट्र शासन असेल किंवा दिल्ली दरबारी सगळे प्रश्न मांडून झाले. गॅस एजन्सीसाठी झालं, शासकीय जमिनीसाठी झालं किंवा शासकीय नोकरीसाठी प्रयत्न केले. परंतु आज मी ग्रॅज्युएट आहे. माझ्या शैक्षणिक पात्रतेनुसार मला कुठेतरी नोकरीसाठी मी संधी मागितली गेली, पण माझं कुठल्याही आत्ताच्या सरकार असेल किंवा याच्या आधीचं विरोधक सरकार असेल, दोन्ही सरकारमध्ये मी माझा पूर्ण पाठपुरावा केला, पण माझा आज तागायत कुठलंही काम झालं नाही. याच्यामुळं माझी आई गेली 4 वर्षापूर्वी, तिचं निधन झालं. त्याच्यामध्ये मी सरकारला असं सांगितलं होतं की माझ्याकडे पेन्शन व्यतिरिक्त कुठलंही साधन नाही आहे उपजीविकेचं. आईला मिळणाऱ्या पेन्शनमधून आमच्या कुटुंबाचं हे होत आहे. पण सरकारला कुठलाही वेळ नाही सैनिकाबद्दल काम करण्याचा किंवा त्यांच्या कुठल्याही कामाबद्दल ते हे नाही आहेत. फक्त त्यांचं सहानुभूतीशिवाय आज व्यतिरिक्त मला काही मिळालेलं नाही. आणि येणाऱ्या काळात मी आपल्या माध्यमातून ग्वाही देतो की आज जे आमचे प्रशांत कदम साहेब आहेत, माजी सैनिक आहेत, तर ते आज लोकसभेला त्यांनी अर्ज भरलेला आहे. आणि सर्व आम्ही शहीद कुटुंबीय सातारा जिल्ह्यातले असतील, सैनिक असतील किंवा सर्वसामान्य माणसं असतील, तर आज त्यांना तिसरा पर्याय उपलब्ध झालेला आहे, जो की तो नव्हता. आणि जे प्रस्थापित राज्यकर्ते आहेत त्यांनी फक्त इलेक्शनमध्ये येऊन, मी सगळ्या शासन इथले जे लोकप्रतिनिधी आहेत, आत्ताचे असतील किंवा पूर्वीचे असतील, त्यांच्या दरबारी 10-10 वेळा जाऊन त्यांच्या पायऱ्या झिजल्या आहेत, पण मला सहानुभूती व्यतिरिक्त कुठलीही गोष्ट मिळाली नाही, ना कुठला प्रश्न मार्गी लावला गेला. मी असा एकटाच नाही, सातारा जिल्ह्यामध्ये पूर्ण सर्व शहीद कुटुंबीय आहेत आणि त्यांच्या कुठल्याही प्रश्नाला वाचा फोडलेली नाही. तर मी आज सर्व जनतेला आव्हान करतो सातारा जिल्ह्यातल्या की एक तिसरा पर्याय तुम्हाला निर्माण झालेला आहे आणि फक्त आता एक वारस म्हणून किंवा कुणाला न बघता, कुठल्या तरी पक्षाचा एक नेता आहे म्हणून न बघता, एक सर्वसामान्य माणसाला तुम्ही जर निवडून दिलं तर 100% तुम्हाला तो न्याय मिळवून देईल, यात कुठलीही शंका नाही. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि ज्यावेळेला सैनिक एखाद्या सीमेवर एखाद्या लढाईवर जातो त्यावेळेला तो कधी मागं बघत नाही. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये काही जरी झालं तरी सैनिक म्हणून आम्ही जशास तसं उत्तर देऊ. आणि सैनिक माझ्याबरोबर आहेत, ट्रेंड सोल्जर आहेत आणि मी देण्यापेक्षा तेच उत्तर त्यांना देतील.